जानेफळ देवीचा माळ परिसरात अस्वलाचे दर्शन. उन्हाळा चांगला तापायला लागला असून सूर्य आग ओकत आहे. जंगलातील पानवटे आटायला लागले असून जंगलातील हिंस्र प्राणी पाण्याच्या शोधात गावाच्या जवळ येऊ लागले. असाच एक अस्वल पाण्याच्या शोधात मेहकर तालुक्यातील जानेफळ कॅनॉलच्या आसपास आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. नागरिक गोळा झाले व ही माहिती वन विभागाचे Ghatbori R F O Ankush Yewale, Mehkar R F O Prakash Sawale यांना मिळताच आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल होत त्यांनी अस्वलाच्या पाऊलखुणा शोधत पाठलाग केला. बराच वेळ शेतात फिरत त्यांच्या पथकाने अस्वलाचा शोध घेतला. घुटी रोडवरून अस्वल उटी भागात गेला असावा असा अंदाज व्यक्त करत वन विभाग अधिकारी यांनी पुढील उपाययोजना केल्या. स्थानिक शेतकरी यांना सतर्क राहण्यासाठी निर्देश देण्यात आले. यावेळी R F O Yewale, Mehkar R F O Prakash Sawale, Vijay Mapare, वनपाल शिवनारायण पडघाल, खेंते, वाटसाहेब, झाटेसाहेब, बोडणे साहेब, लठाड साहेब उपस्थित होते. अस्वलाच्या पाऊलखुणा शोधत अस्वलाचा शोध घेण्याचा सर्वांनी अथक प्रयत्न केला. परिसरातील शेतकरी बांधवांनी सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. घुटी उटी मुंदेफळ परिसरात एक अस्वल आढळून आलाय. स्थानिक नागरिकांनी सतर्क राहून स्वतःची काळजी घ्यावी. रात्री अपरात्री एकट्याने शेतात जाऊ नये. अंकुश येवले वन परिक्षेत्र अधिकारी यांनी आवाहन केले. आपला विदर्भ लाईव्ह साठी अंकुश वानखेडे, जानेफळ.